Audio Jungle.
डीजेवरून झालेल्या वादातून मुलीच्या वाढदिवसादिवशीच वडिलांची निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना मेरठमध्ये घडली आहे. मोठ्या आवाजात गाणी लावण्यावरून शेजाऱ्यांनी वाद घातला. यातूनच वाढदिवस असलेल्या मुलीच्या वडिलांना बेदम मारहाण करण्यात आली, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणात दोन आरोपींना अटक केली आहे, तर फरार मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार रेल्वे रोड परिसरात राहणारे अब्दुल हा सुट्टे भागांवर रंगकाम करत होते. त्याच्या कुटुंबात दोन मुले आणि तीन मुली आहेत. त्यांची मुलगी रिमसा हिचा बारावा वाढदिवस होता. रात्री सर्वजण मुलीच्या वाढदिवसाचा केक कापत होते, संगीतावर नाचत होते. दरम्यान शेजारी राहणारा अय्यूब त्याच्या कुटुंबातील सदस्यांसह आणि काही मित्रांसह तेथे आला आणि संगीत बंद करण्यास सांगितले. संगीत बंद करण्यावरून दोन्ही बाजूंमध्ये वाद झाला. प्रकरण इतके वाढले की अयुबने संगीत प्रणाली फेकण्यास सुरुवात केली की अयुब आणि त्याच्या मित्रांनी अब्दुलला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी काठ्यांनी हल्ला केला, त्यांनी खुर्च्यांची तोडफोडही केली. यावेळी जबर मार लागल्याने अब्दुल रक्तस्राव होऊन जमिनीवर पडला. त्याला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर अब्दुलच्या कुटुंबियांनी अयुबच्या घरावर हल्ला केला. त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या दोन लोकांना पकडले आणि त्यांना मारहाण केली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती कशीतरी आटोक्यात आणली. दरम्यान मेरठचे S P city Ayush Vikram Singh म्हणाले की घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि दोन आरोपींना ताब्यात घेतले. तथापि मुख्य आरोपी अयुब फरार आहे. त्याला पकडण्यासाठी पोलीस पथके सतत छापे टाकत आहेत. त्यांनी सांगितले की ही घटना दोन पक्षांमधील भांडणाचा परिणाम आहे. लवकरच सर्व आरोपींना अटक केली जाईल.